आज जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील सामान्य नागरिक असतील यांचा या ठिकाणी आज चंद्रप्रक्षोभ होऊन या ठिकाणी आज जनआक्रोश मोर्चा रस्त्यांवरती पडलेल्या खंडांच्या संदर्भात निघालेला आहे आपण जर बघत असाल तर गेल्या चार महिन्यापासनं या ठिकाणी निष्पाप सहा जणांनी या खड्ड्यांमुळे त्यांचा जीव इथे गमवलेला आहे आत्ताचीच ताजी घटना जर आपण बघितली दोन दिवसापूर्वीच्या तरी एक तरुणी व एक महिला या ठिकाणी गाडीने जात असताना या ठिकाणच्या रस्त्यावरती खड्डा चुकविताना त्यांना या ठिकाणी त्यांचा प्राणाचा या ठिकाणी बळी द्यावा लागलेला आहे बळी गेलेला आहे तर या ठिकाणी जे झोपलेलं सरकार आहे या ठिकाणचे आमदार असतील मंत्री असतील तर यांनी याबाबतीत लक्ष देण्याची गरज आहे हा रस्ता होऊन अजून एक वर्षही पूर्ण झालेलं नसताना देखील या ठिकाणी याचा डिफेक्टिव्ह लायब्लिटी पिरियड संपलेला नसताना देखील या ठिकाणी रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले व या ठिकाणी लोकांना आपला जीव या ठिकाणी गमावावा लागत आहे खरं बघितलं तर त्या दोषींवरती या ठिकाणी जे कालच्या दिवशी मृत पावलं या अगोदर मृत पावलेले यांच्या सो so, यांच्या दोषी दोषी संदर्भात यांच्या दोषा संदर्भामध्ये या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील या ठिकाणचे अधिकारी असतील यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि जे मृत कुटुंबीय असतील त्यांच्या वारसांना या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे आम्ही या ठिकाणी सर्व लोकं सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील या ठिकाणचे अधिकारी असतील मंत्री असतील आमदार असतील आपल्या माध्यमातून आम्ही यांना वजा आव्हान करतो की येणाऱ्या दोन दिवसात हा रस्ता जर पूर्वीप्रमाणे या ठिकाणी चालण्यास योग्य वाहतूकीस योग्य केला नाही तर आम्ही हा रस्ता बीच्या साह्याने उघडून टाकू व या ठिकाणी जर जी रहदारी आहे ती बंद करू कारण या ठिकाणी वाहतूक करून रहदारी केल्यापेक्षा जीव गमावण्यापेक्षा वाहतूक केली बंद केलेली बरी या दृष्टीकोनात आम्ही सर्व या ठिकाणच्या आंदोलकांनी आजचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे जो झाला रोज पालकमंत्री या रस्त्याने ये जा करतात पण आमचं सर्वांचं मुळातच म्हणणं आहे की इथले पालकमंत्री असतील मंत्री असतील आमदार असतील यांना दररोज जा करताना एक खड्डे दिसत नाही आहे का ते अजून या ठिकाणी लोकांचा बळी घेणार आहेत का ते अजून कोणाचा जीव जाण्याची या ठिकाणी वाट पाहताय का आमची त्यांना सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टरांना आदेशित करून या रस्त्याची डागडुजी करून या ठिकाणी तो रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत होईल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे अन्यथा आम्ही समजू की ते पालकमंत्री असतील आमदार असतील यांचं त्यांच्या सरकारमध्ये काही चालत नाही व ते निष्क्रिय असा आम्ही या ठिकाणी त्यांचा आमचा समज आहे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे बायपास जर झाला तर हा प्रश्न सुचू शकतो बायपास संदर्भात कोणाशी दाडू शकते गेल्या अनेक वर्षापासून आपण बघत असाल तर या ठिकाणी बायपासचं काम हे अतिशय संतगतीने चालू आहे माझं तर या ठिकाणी असा आरोप आहे की या ठिकाणचे मंत्री असतील आमदार असतील यांनी या रस्त्याच्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्या कारणाने आणि या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टर पाठीशी घालत असल्या कारणाने या ठिकाणी ते काम संतत गतीने चालू आहे किंवा जे रस्त्याचं काम होतंय ते निष्कृष्ट दर्जाचं होतंय जर कॉन्ट्रॅक्टर मंत्र्यांना आणि आमदारांना टक्केवारी देत असेल तर तो कोणत्या पद्धतीने या ठिकाणी क्वालिटीचं काम करेल निश्चितच तो या ठिकाणी क्वालिटीचं काम करू न शकणार मागचं कारण म्हणजे या रस्त्याच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे मी या ठिकाणी साहेबांना देखील विनंती करतो की त्यांनी काल गोवा म्हणजे मुंबई महामार्गावरील रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्यवाध गुन्हा सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे निश्चितच या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे की जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर या ठिकाणी ज्या निष्पाप मुलींचा महिलांचा जीव या ठिकाणी गमावला गेलेला आहे ज्या महिलांचा ठिकाणी जीव गेलेला आहे ते या ठिकाणी देखील या ठेकेदारावरती व सदो त्यासोबतच्या सर्व संगणमताने या केलेल्या कारस्थानावरती जे कोणी सहभागी असतील Suntem jardinieri, nu ne daca că în acea de-ai ziti. Rămur de bandă, mur de bandă! Pana! Pana!

लोकांना त्रास देण्यापेक्षा लोक रोज मारतात अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे त्या दिवशी तयार नाही त्या दिवशी पूर्ण उतर तयार नाही तो अण्णा फक्त एवढा त्या दिवशी नक्की रात्री फोटो आला रात्री कटे बुज बुजव टाकले रात्री कटे बुजे दादावर का फोटो दादावरती મંત્રી અધિકારી કન્ટ્રાક્ટર સોમાથ મંત્રી અધિકારી કન્ટ્રાક્ટર સોમાથ

स्वतः पोलीस स्टेशनला गेले होते आणि या सरकारवरती गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी त्यावेळेस ते केली होती आमचा आता मुद्दा आहे फडणवीस शिंदे आणि पवार तुमच्या संपलेल्या आहेत का या जळगावच्या रस्त्यावरती दोन लाडक्या बहिणींचा मृत्यू झाला पालकमंत्री तुमच्या संवेदना संपलेल्या आहेत का इथे रस्त्याचा भ्रष्टाचार होतो इथे समा रस्ता तयार नाही याच्या मागे काय राजकारण आहे आणि कुठल्या प्रकारचा तुम्ही याच्यामधून कोणाच्या बरोबर हात मिळवणी करतात हे जळगावच्या जनतेला माहिती आहे जळगावच्या जनतेचा अंत बघू नका तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरांकडून टक्केवारी घेतात हे सरकार टक्केवारीचं सरकार आहे आणि म्हणून आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा इथे पडतो आणि रस्त्यावरती सुद्धा माणसांचा मृत्यू होतो जळगाव मध्ये नितीन गडकरी आले होते पाच हजार कोटी रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं कुठे गेले नितीन गडकरी कुठे गेले रम इथे रवींद्र चव्हाण आमचा प्रश्न आहे जर जळगावमधले रस्ते तुम्ही नीट केले नाही हायवेमधले खड्डे भरले नाहीत आणि लोकांना चालण्यायोग्य रहदारीचा रस्ता आणि हा समांतर रस्ता तुम्ही जोरात सुरू केला नाही तर जळगावची जनता तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाही हा इशारा महाविकास आघाडीच्या निमित्तानं आम्ही देत आहोत दोन हजार चौदा ला त्यांची महाराष्ट्राची पहिली लाग टॅग होती कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा आमची आत्ताची टॅग आहे असा नेऊन ठेवला महाराष्ट्र आमचा हा आमच्या आत्ताची टॅग आहे जळगावचे पालकमंत्री जळगावचे आमदार हे त्यांच्याच पाऊल पर पाऊल ठेवणारे आहेत खोटं बोल पण रेटून बोल हा यांचा धंदा आहे आणि त्यामुळे मतांचं राजकारण करण्यासाठी वेळ मारून नेण्यासाठी ते काहीही करतात आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आठ लाख कोटीचं कर्ज असताना सुद्धा ज्या पद्धतीच्या योजना तुमच्या आमच्यावरती लागत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत असेल की हे सगळ्या मतांचं राजकारण आहे आणि म्हणून आमदार सुरेश आता पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी खोट्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील आणि पुन्हा खोट्या घोषणा द्याव्या लागतील पण जनता आता सुधारलेली आहे सुरेश भोळेंचा सुद्धा हात का पाय मुडला होता आणि ते सुद्धा किती दिवस प्लास्टर मध्ये होते हे जनतेला माहिती आहे आणि ते खड्ड्यात पडले होते आता म्हणावं तुम्ही जे खड्डे तयार केलेत जनता त्याच खड्ड्यामध्ये तुम्हाला शिवाय राहणार नाही हे या निमित्तानं आम्ही सांगतो